आठ आठ भाकरी खाल्ली त्यानं माझ्या हातच्या.
काय खाली
परमेश्वरानं मला बाप नाही भाऊ नाही तसला.
खात होतो.
आणि सदूर हिंडताना खिशात, हिकडल्या खिशात सोले भाजलेले, हिकडल्या खिशात वाटाणे. आणि झोपत म्हणलं का नाही भाऊ, नाही ग पुरी, मला खाऊच वाटते.
सुभाष गुठ्या, शिरपती गुठ्या,
शिरपती गुट्यानं वाटलं केलं लवारणीचं, तर त्याचं तरी काय झालं, त्यानं आकड ठेवली फाशीच घेतली.
पाटलाचे काय नाही.
रेकॉर्ड व्हायला उगा रिकाम नाही तिथं. रेकॉर्ड व्हायला वाटते.
नाही.
नाही नाही.
होय माय.
व्हायला.
मग काय ती ताई जाणार आहेत का सांगायला दाखवायला?
नाही त्याच्यातला
टाकलं फेकलं तर पुन्हा.
कुठं टाकायचं?
टाकू द्या, मी आहे का?
ते आवाज ओळखू येणार आहे का त्यांना?
होय की. कुणाचं आहे ते काय करणार?
दोघी तर नक्की ओळखू येतात.
हम्म?
दोघी तर नक्की ओळखू येतात.
कोण नाही राहतो ना
तुम्ही दोघं.
हाड तोडायला.
कोण बेले?
आणि कुठं त्यांचे कुठं तोंड आहे तर माहित आहे की नुसतं ह्याचं आहे की खाण्यापिण्याचं आपल्या.
हाड तोडायला घ्यास.
घ्या घ्या.
घ्या काय.
ती बाई कशी करते इतकं तरी हाडूक लांब करा. कोंबड्याचं किती झटती त्याला अशी कोर कोर म्हणा मला खाती.
ती एक पीस.
हम्म. परात भरून घेते बी.
हम्म हम्म आणि बसती अशी करू करू अशी करू करू
आहे का नाही? हम्म.
ते
कर.
अगं बाय बाय बाय.
काढायचं आल्यावर का ते?
हम्म. घ्या त्या भात घ्या आत्या, भात घ्या थोडा घ्या.
हो. टाक्या डाव्या हाताने धर.
आता हाय का? मीच टाकू का?
पळीन पळीन टाकशील.
टाक पण.
चला, कोणा कोणाला द्यायचा भात?
दादा.
हम्म.
न ग भात न ग.
खा की थोडा.
तरी आता तुला कशाचा असा खायचा का नुसता?
चटणी देऊ का?
चटणी खायची
काही थोडा देऊ का?
लगे म्हणते.
होय दादा?
हम्म.
धर तुला, तुला तर खा, भात खायचा नुसता.
खा की त्याच्यातच मग आता काय.
कशात?
त्याच्यातच.
तुम्हाला का दादा?
नाही का, खा.
का धरा थोडा.
एक भाकर खाणार आणि ती वरचीवर वाढायची.
होय, वाढायला लगेच तुमचं.
येऊन जेवायचं नाही का मग?
होय नाही.